पिंपळगाव काजळे येथे शिवसेनेचा शिंदे गट एल्गार. आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत निवडणुकीचा शंखनाद. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे भरते. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. परभणी जिल्हा परिषद आणि जिंतूर पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. पिंपळगाव काजळे येथे शिवसेना शिंदे गट वतीने आयोजित भव्य जाहीर सभेने प्रचाराचा धडाका उडवून दिला. या सभेला अक्कलकुवा मतदारसंघाचे आक्रमक नेतृत्व आमदार आमशा पाडवी यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. शिवसेनेचे रणशिंग, अधिकृत उमेदवारांची घोषणा. या सभेच्या माध्यमातून महायुती आणि शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. गणेश जगन्नाथराव काजळे वजा उमेदवार जिल्हा परिषद वाघी धानोरा गट. दिलीप अशोकराव माघाडे वजा उमेदवार पंचायत समिती भोसीगण. अंजना संतोष खताळ वजा उमेदवार पंचायत समिती वाघी धानोरा गण. सर्वसामान्यांचे सरकार गावागावात पोहोचवणार वजा आ आमशा पाडवी. उपस्थितांना संबोधित करताना आमदार पाडवी यांनी विरोधकांवर निशाणा साधत महायुती सरकारच्या कामांचा पाढा वाचला. ते म्हणाले, राज्यातील शिंदे फडणवीस पवार सरकार हे सर्वसामान्यांचे सरकार आहे. गावागावात मूलभूत सुविधा पोहोचवण्यासाठी आम्हाला सक्षम आणि कार्यक्षम प्रतिनिधींची गरज आहे. सामान्य कुटुंबातील या उमेदवारांना विजयी करून विकासाची गंगा आपल्या दारी आणा. सभेची वैशिष्ट्ये. जनसमुदाय, परिसरातील नागरिक, महिला आणि तरुणांची मोठी उपस्थिती. राजकीय वातावरण. सभेमुळे जिंतूर तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून शिंदे गटाने प्रचारात आघाडी घेतली आहे. निश्चय, गावचा विकास, शिवसेनेचा ध्यास अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.